काय प्रकरण ते आपण जाणून घेणार. स्वतः अशोक साबळे आपल्यासोबत आहे, त्यांच्या पत्नी देखील आपल्यासोबत आहे. दादा, नेमकं काय सविस्तर प्रकरण आहे, काय सांगाल?
सर, मी त्या दिवशी ड्युटीवरती होतो. मला फॅमिलीचा 8:30-9 वाजता फोन आला की अनोळखी आपल्या घरी माणसं आलेली दमदाटी करतात. तिला म्हटलं कोण आहे, त्यांना नाव विचारलं का ते बोलले म्हणजे माझ्या ओळखीचे नाही आहे. त्याच्यानंतर तिला म्हणलं तू फोन ठेव, मी चौकशी करतो, मित्रांना पाठवतो पाहायला कोण आहे. CCTVमध्ये चेक केला असता तर त्याच्यातला एक ते महाराष्ट्र मजदूर संघटनेचा परेश मोरे म्हणून आहे, त्यांचा बॉडीगार्ड त्याच्यात आम्हाला ओळखला. तर त्याच्या CCTVमध्ये ओळखल्यानंतर ती बॉडीगार्ड तिथं आलेली होती. त्याच्यानंतर मी दुसऱ्या दिवशी सकाळी घरी गेलो.
नेमकं काय प्रकरण होतं? ते सर्व लोक तुमच्या घरी दमदाटी करण्यासाठी का आले होते? काय तुम्हाला धमकी दिली?
<clears throat> ते मी नव्हतो त्या दिवशी, फॅमिली होती माझी घरी. पण ते त्यांचं काय झालं, आम्ही त्यांचं चौकशी बाबतीत एक कामगार आयुक्तालयात अर्ज दिलेला आहे.
नाही नाही, प्रकरण काय नेमकं?
प्रकरण काहीच नव्हतं त्याचं.
म्हणजे तुमच्या घरी ते लोक का आले होते?
हाणमार करण्यासाठी.
पण का कारण काय त्याला?
काय त्यांची त्यांनाच माहिती कारण काय.
बरं, तुम्ही ज्या कंपनीमध्ये टाटा मोटर्समध्ये काम करता, तुम्ही एका कामगार संघटनेमध्ये आहात, त्याच संघटनेची लोक तुमच्या घरी आली होती?
हा, त्याच संघटनेचे लोक होते, पण ते आम्ही त्यांची चौकशी लावली ना, त्या कारणास्तव ती घरी आले ते आमच्या हाणमार करायला.
चौकशी लावण्याचं नेमकं कारण काय होतं?
ते आम्हाला आमचे ते पगार वाढीबद्दल आहे ना, आम्ही जे आम्हाला जे आमचं जे काम करतो आम्हाला त्याचं ते वेतन मिळत नाही. जे आम्ही काम करतो ना,
नेमकं ही कामगार संघटना कोणाची आहे, काय सांगाल आपण?
इरफान भाई सय्यद यांचे,
बरं, आणि जे गुंड तुमच्या घरी आले होते ते कोणाचे लोक होते?
त्यांचेच होते.
त्यांचे लोक.
हो, त्यांची बॉडीगार्ड ते परेश मोरे यांचे बॉडीगार्ड ते.
सांगाल नेमकं 27 ऑक्टोबरच्या रात्री तुमच्या घरी जेव्हा ती लोक आले होते काय घडलं होतं?
तर त्या दिवशी म्हणजे ते आले, विचारलं की ते कुठे आहेत म्हणून, तर सांगितलं त्यांना घरात नाही येतात, आता नाईट शिफ्टला गेलेले. तर ते बोलले नाही म्हणले, म्हणजे नाही का त्यांना त्यांनी म्हणजे नाही का चालूच राहिले त्यांचं दरवाजात वाजवत राहिले. परत नंतर मी सांगत राहिले की नाही आता ते घरात नाही इथं, तुम्ही काय असेल ते त्यांच्यासोबत फोनवर बोलून घ्या, नाही तर ते असताना या, आता काय ते घरात नाहीत म्हणून. पण तरी पण त्यांनी म्हणजे मग नंतर त्यांनी शिवीगाळ चालू केली. तर त्याच्यानंतर मग आम्ही म्हणजे घाबरलो, मुलं पण घाबरले. म्हणजे नेमकं मला तर त्या टायमाला म्हणजे नेमकं काय प्रकार आहे, नेमके कोण लोक आहेत हेच काही माहीत नव्हतं. मग म्हणजे नाही का असं पाच का अचानकच हे कोण येतं काय असं नाही का, जरा थोडंसं घाबरलो आम्ही सगळे. मग तर आम्ही मग मुलं पण रडायला लागले. तर मुलांना पाहिल्याच्या नंतर परत मुलांना पण म्हणजे असं म्हणले का मुलं स्कूलला जातात का, म्हटलं हो जातात. तर मुलं घरी येऊन द्यायचेत का नाही व्यवस्थित, म्हटलं हो. पण परत असं बोलून हां परत म्हणले मुकादम काय झालंय म्हणजे नवऱ्याला नवरा सुरक्षित पाहिजे का नाही, जरा त्याला म्हणजे नाही का समजून सांगा जरा भाषेत.
पहिल्या मुकादम.
ते म्हणजे मला त्या टायमाला ते नेमकं काय प्रकरण आहे असं काही माहीतच नव्हतं नेमकं काय चाललंय. पण म्हणजे मग आम्ही घाबरलो. घाबरल्याच्या नंतर त्यांनी आम्हाला परत चाकू पण दाखवला. तर मी काय केलेलं होतं म्हणजे खरं तर म्हणजे सेफ्टी दरवाजा नव्हता उघडलेला आमचा, हा काय प्रकार झाला तर मी आतमध्ये होते आणि ते सेफ्टी दरवाजा त्या बाहेर होते. तर जाळीतून म्हणजे बाहेरचा प्रकार मला सगळा दिसत होता. तर आम्ही नाही का म्हणजे घाबरलो, पूर्णच घाबरून गेलो मुलांना आम्ही, म्हणजे काय चाललंय भाऊ म्हणून.
घाबरलो सगळे. मग त्याच्यानंतर असंच म्हणजे त्यांनी दमदाटी सुरू केली, शिवी तर चालूच होती.
आता काय तुमची मागणी आहे? आतापर्यंत तुम्ही
गुन्हा
आम्हाला न्याय पाहिजे.
सकाळपासून या ठिकाणी ठिय्या मांडलेला आहे.
नोंद झाला पाहिजे ना आमचा, कारण आम्हाला आमच्या जीवाला म्हणजे नाही का कधी पण भीती येत ह्या कारणामुळं. परत हे आहेच, ह्या अशा पण म्हणजे भरपूर घटना झालेल्या आहेत, त्याच्यामुळे आता आम्हाला भीती वाटत
ह्याच्या अगोदर ह्याच घटना घडलेली आहे.
काय आधी काय घटना घडलेली आहे या ठिकाणी?
नाही.
आमच्या मुकादमाला मारलं ह्याच कारणास्तव.
कोणाला मारलेलं आहे?
आमचे मुजुम ल्यापा म्हणून होते, ते आमचे मुकादम होते म्हणजे सगळे टोळीचे, तर ते त्यांना पण ह्याच कारणास्तव त्यांचा डायरेक्ट जीव घेतलेला आहे डायरेक्ट. पण इथं सगळे मॅनेज आहे, तिथं पोलीस सगळे मॅनेज आहे, तिथं कोणीच उत्तर सरळ नाही देत, इथले कोणीच नाही सरळ उत्तर दिले आतापर्यंत तरी नाही दिले सरळ. पहिल्या दिवशी
तुम्ही आज सकाळपासून या ठिकाणी ठिय्या मांडला, अजून पण त्यांनी गुन्हा दाखल केलेला नाही.
आजच नाही म्हणला, 6 दिवस झाले रोज येतो.
मग आता काय म्हणणे पोलिसांचं?
आता बोलले की करून घेऊ आपण, पण जे पाहिजे ते गुन्हे दाखल व्हायला पाहिजे त्यांच्यावर. कारण मला जे कलम म्हणजे जे घडले तेच करा, आम्ही म्हणत नाही दुसरं काय जास्त, जे झालंय तेच करून घ्या, पण व्हायला पाहिजे.
काय काय अपेक्षा आहे तुमची, कोणती कलम पाहिजे?
उद्याच्या जर काय जर समजा कमी जास्त झाला आम्हाला, त्याला जबाबदार कोण राहणार? जबाबदार कोण राहणार ह्या गोष्टीला?
27 तारखेला आम्ही अशोक साबळे आणि मी एकत्र आम्ही जेवण करत होतो. जेवण झाल्यानंतर आम्ही निघलो एकमेकाचं. तर साबळ्यांना त्यांच्या मिसेसचा फोन आला, तर असं या ठिकाणी लोक आले, 4 लोक आले होते, त्यांनी असं या ठिकाणी दहशत केली. तर ते म्हणले शिवीगाळ केली खालच्या भाषेत, त्यांनी शिवे दिल्या. आणि मग साबळे म्हणले अहो काही प्रॉब्लेम नाही. तर ते म्हणले मुलं ओरडायला लागल्यानंतर त्यांनी काय पिस्तूल आणि चाकूचा दाग दाखवला, ओरडले तर तुम्हाला संपून टाकू, मग म्हणले आप्पाचं काय झालं, याच्याचं काय झालं. तर मग त्या मिसेस हा त्याचं उदाहरण दिल्यानंतर आहे ना, मग त्यांनी फोन केल्यानंतर आम्ही काय केलं, तर साबळे काय म्हणले काय कोणी मित्र वगैरे कोणी आहे का, कोणी कोण घरी गेले गावाकडलं असेल तर चौकशी करू.
म्हणजे त्यांनी आधीच उदाहरण दिलं जे काय झालं होतं.
त्याच्यानंतर आम्ही त्यांनी CCTV check केली, तर त्याच्यामध्ये महाराष्ट्र मजदूर संघटनेचा कार्याध्यक्ष परेश मोरे आता बॉडीगार्ड आम्हाला ओळखण्यात आला. मग त्यानंतर आम्ही काय केलं, सगळ्या मुलांना विचारलं खरं काय ते. मग सकाळी आम्ही आता कामावर होतो, आम्हाला कामावरून बाहेर यायची भीती वाटायला लागली. तर म्हणलं सकाळी 7 वाजता आपण गेल्यानंतर पोलीस स्टेशनला जाऊ. पोलीस स्टेशनला आलो. पोलीस स्टेशनला आल्यानंतर आम्ही त्या ठिकाणी कंप्लीट केलं, 2 वाजले. त्यानंतर म्हणजे इथं आमची दखलच घ्यायना. मग त्यानंतर बाहेर भारतीय जनता पार्टीच्या आपल्या पुणे जिल्ह्याच्या नेत्या आशाताई बुचके ते या ठिकाणी आल्या. त्यांना कळाल्यानंतर असं असं झालं, ते आम्ही त्यांना 12 वाजता फोन केला, ते म्हणजे सकाळी पोलीस स्टेशनला जाऊ. तर आम्ही त्या ठिकाणी आल्यानंतर संतोषांना खैरे असतील, दिलीपजी गांजळे असतील, ते या ठिकाणी आले. तर त्यांनी या ठिकाणी साहेबांची गाठीभेटी घेतल्या. तर साहेब म्हणले आम्ही गुन्हा दाखल करून घेतो. पण त्यानंतर संध्याकाळी ताई निघून गेल्या, ते म्हणले गुन्हा दाखल करू. त्याच्यानंतर बाईट पण झाली, परंतु आम्ही याला म्हणले 1 तासभर थांबा. तास थांबता 7 वाजले. 7 वाजल्यानंतर ते म्हणले NC घेतली फक्त, आणि मग म्हणले थांबा थांबा सकाळी या. सकाळी गेल्यानंतर आता 4-5 दिवस झाले, यातली कुठली दखल इथं आल्यानंतर टाळाटाळी, घरी जावा नंतर या, साहेब नाहीत. मग ही भाषा कोणती? तर सर्वसामान्य माणसाला जर या ठिकाणी न्याय मिळत नसेल, न्यायदेवताला कशाला आहे? आज सर्वसामान्य लोकांना हीच आधाराची गरज आहे, पण डिपार्टमेंट याच्यामध्ये कुठलीही दखल घेत नाही. आज गेले 5 वर्ष आणि 571 कामगार पगारासाठी कायम भांडतोय, पण याच्यामध्ये याच्यात नाही. आता जवळजवळ 3-4 वर्षापूर्वी एक संतोष गाडेकर पारनेरचा बरोबर होता, असाच पगारावरून बोलायला गेला, त्याचे नडग्या फोड तिथपर्यंत 3-3 बोटावानी होल मारलं त्याला. त्याच्यानंतर असे बरेच कामगारांना मारलं. माझ्या पण घरी एकदा 2 वेळा यांनी बॉडीगार्ड पाठवले परेश मोरे, इरफान सय्यदनी. आणि त्याच्यानंतर या मुजुमलेचा 2 वर्षापूर्वी मर्डर झाला. तो असंच म्हणजे कामगारांचं कुठेतरी चांगलं झालं पाहिजे त्या भाषेने तो बोलायला गेला, त्याचा मर्डर केला यांनी. आणि आता यांच्यावर वेळ अनेक लोकांना यांनी मारहाण आहे. रात्री ज्यांच्या गाड्या येतात, रात्री काळ्या काचा येतात, उद्या जर आमच्या जीवाला सफाई झालं तर याचं काय? बरं, हे कामगारांमध्ये आमचा कुठलाही वाद नाही, कामगारांमध्ये वाद लावून हे द्यायला हेच आहेत. म्हणजे हे कामगारांमध्ये कुठं ते एखादं ते बाईसारखी सवय यांना कुठं घरी भांडणं लावून द्यायची आणि यांचा स्वार्थ पाहायचा. यांच्या जर प्रॉपर्ट्या पाहिल्या हे पोरांना कामगारांना सांगतात 40-40 एकर जमीन तुमच्याकडे आहे का? म्हणजे आमच्याकडे जमीन घेणार, आम्हाला पाणी भरा तुम्ही ठेवणार का? आणि आमच्या जीवावर तुम्ही जी गाडी 3000ला साहेब आहे ती गाडी ते आम्हाला 200-250 रुपयाला देतात. आपण सारखं कॉन्ट्रॅक्ट आहे तिथे जर पाहिलं गेलं तर 3-3 हजारला ज्या गाड्या करतो त्या आम्हाला 200 रुपयाला देतात. मग आम्ही ते बोलायचं नाही का?
आता या संपूर्ण प्रकरणी तुम्ही या ठिकाणी आलात, मात्र तरी देखील गुन्हा नोंदवलेला नाहीये.
आम्ही
आता मागणी काय तुमची, कोणकोणत्या व्यक्तीवर गुन्हा दाखल झाला पाहिजे?
सर आज या ठिकाणी महाराष्ट्र मजदूर संघटनेचे अध्यक्ष इरफान सय्यद यांना आम्ही वारंवार ही विनंती केली होती, साहेबाई तुम्ही नेतृत्व करताय पुणे जिल्ह्याचं आणि तुम्ही संपर्क प्रमुख आहात, शिंदे गटाचं तुम्हाला नेतृत्व दिलेले आहे, मग तुम्ही आज त्या एवढ्या मोठ्या नेत्याला तुम्ही काळिंबा भासताय अशी ही गोष्ट आहे. पण बाईंनी म्हणतात हा हा चालन चालन, मी बोलतो परेशशी, बोलतो प्रवीण जाधवशी, बोलतो बांदलशी, मग कुठली गोष्ट घेत नाही ते त्यांच्या ज्यांना करायचं ना त्यांचा तो फायदा सोडत नाही. यासाठी आम्ही कामगार मंत्री आकाशजी फुंडकर साहेब, बावनकुळे साहेबांनी आशा ताईंनी सांगितल्यानंतर ती मिटिंग लावली. ताईंनी आता आम्हाला मोठा आधार दिला, नाहीतर आजपर्यंत यांनी आम्हाला होते नव्हतं केले, आधी 4-5 कामगार खपवले असते. ताईंचा एक आधार आहे म्हणून आम्ही कुठं काहीतरी ह्या गोष्टीला कुठं फॉलोअप घेतोय. मग ताईंनी बावनकुळे साहेबांची गाठ घेतली. बावनकुळे साहेबांनी कामगार मंत्री आकाशजी फुंडकर साहेब त्यांना सांगून तात्काळ ती मिटिंग लावली. मिटिंग लागल्यानंतर ती 22 जुलै 25 जुलैला ती मिटिंग झाली आयुक्तालयात साहेबांची. त्या ठिकाणी साहेबांना मी सगळं सविस्तर, आशाताई असतील, आमचे कामगार असतील, आम्ही सविस्तर मांडलं. साहेबांसोबत ध्यानात आलं. साहेब त्या ठिकाणी आम्ही असा विषय मांडला, आम्ही 571 कामगार होतो, 571 कामगारांमध्ये आमचा वाद लावून दिली. आणि त्यातलं त्यांनी काय केलं, जे बोर्डाचे चेअरमन निखिल वाळके यांचं काय यांची सेटलमेंट झाली पुढे झाली, ते बोर्डाचे अधिकारी एवढे मॅनेज आहेत ते विचारताच सोय नाही. त्यांच्यापाशी गेलं तर 10 मिनिटात पत्र दिलं तर ते 10 मिनिटात त्यांना व्हायरल होते. एवढे ते शासकीय अधिकारी सुद्धा चुकीच्या पद्धतीने वागतात. मग त्यांनी ते विभाजन केलं, विभाजनामध्ये काही खऱ्या सह्या केल्या, काही खोट्या घेतल्या, यांनी यांच्या पद्धतीने कसं केलं, यांच्या स्वार्थासाठी यांनी बघा किती स्टंट केला. त्यामुळे यांच्या कामगारामध्ये वाद आहेत, तो विभाजन केलं. विभाजन केल्यानंतर आता 206 कामगार वर केले, म्हणजे 571 आणि 364 कामगार खाली ठेवले. मग त्या वरच्या कामगाराला पगार वाढला. आज त्यातमध्ये त्याला सुद्धा मी पण इरफान भाईंच्या त्यात मी पण गेलो होतो, मी असं काय नाही. तर मग त्यानंतर गेल्यानंतर हे म्हणले आता कामगारांना चांगलं झाले, तुम्हाला लाख रुपये पगार होईल, खाली 40,000 पगार त्यांचं घेणं नाही. परंतु आम्ही काय म्हणतो, तुम्ही जी शाश्वती दिली त्याप्रमाणे वागले का?
साहेब, त्या ठिकाणी गेल्यानंतर त्यांनी 1 लाख रुपये पगार सांगितला आणि आम्हाला 60,000 आणले. म्हणजे आता खाली गेटचा आणि आपल्या गेटचा वाद आहे, परत त्यांनी वादवच आणलं.
दादा, हा
याच्यात तुम्हाला एक पहिलं माझा एक मुद्दा लक्षात घ्या आणि 571 कामावर जो मुद्दा तुम्हाला सांगितला तो पहिला समजून घ्या. तर यांनी काय केलं का मग त्यानंतर 1 लाख पगार आला, आम्हाला म्हणले तुम्हाला 40,000 रुपये तुमचे जमा ठेवलेत आणि तुम्हाला 6 महिन्यांनी देतो. 6 महिन्यानंतर केले यांनी स्टॅम्प पेपर आणला, फोटो स्टॅम्प पेपर, म्हणजे त्याच्यात जसं काय एका एका कामगाराचं मृत्यूपत्र कसं बनवतो आपण, तिथे सगळे अधिकार त्यांना लिहून द्यायचे. त्या पद्धतीने इरफान सय्यद, अविनाश जांभळे, परेश मोरे, प्रवीण जाधव यांची शाळा ही त्यांनी आणली आणि अविनाश जांभळे मुकदम याच्या नेतृत्वाखाली त्या स्टॅम्प पेपर बनवला. त्या कामगारांना सगळे लिखापडी आणली, शिक्का मारून आणला आणि म्हणले सह्या करा. दुसऱ्या दिवशी तुमच्या अकाउंट दिले, पोराला चेक दिले आणि स्टॅम्प पेपरवर सह्या घेतल्या. पोरं पुढे जात नाही तर लगेच म्हणले चेक घेऊन या. आणि मग दुसऱ्या दिवशी आम्ही स्वतः ताईंना सांगून तो विरोध केला, बोर्डात पत्रव्यवहार केला ते चेक, आणि मग तो स्टॅम्प पेपर दिवशी स्टॉप केला. त्याच्यानंतर यांनी म्हणले ते पैसे, यांनी 15 कामगार भरले आमच्यात 20-20 लाख रुपयांनी. म्हणजे आमच्या 13 2 571ची टोळी होती 495, त्याच्यानंतर त्यांनी 13 सुधीच तयार केली, त्याच्यानंतर त्यांनी 13 286 टोळी तयारी. मग हे यांच्या स्वार्थासाठी केलं, 20-20 लाख रुपयांनी पोरं भरली. मग कामगारांमधला वाद दिसतोय का यांच्या स्वार्थासाठी दिसतोय, हे निष्पन्न दिसते याच्यामध्ये. साहेब, याच्यामध्ये जर खरं जर तो पाहिलं तर आज या कामगारांना धोका आहे. जो बोलतो त्याच्यावर राजकारण नाही. आज आम्ही जर आयुक्तालयात गेलो तर आम्हाला फोन, तुम्ही करताय कशासाठी? आज त्या पांढरेचे लोखंडे मॅडम यांच्यापर्यंत केस, आता हा निकालावर फायनल आहे. त्या दिवशी त्या चौकशीच्या अधिकारीचे माहिती अधिकारीची लोक आली होती. त्यानंतर 495चं काय झालं ते मला माहित नाही, पण मी ज्या ठिकाणी करतो त्या ठिकाणी न्याय मिळाला पाहिजे. मी त्या ठिकाणी गेलो आणि त्या ठिकाणी त्या अधिकाऱ्यांना विचारलं, तर साहेबांनी त्यांना पहिलं मुकदमाला विचारलं, ते दोन शिप इन्चार्ज बालाजी खैरे आणि अमृत शिंदे, तर तुम्ही हिसाब कसा काय, त्यांना सगळी शहानिशा विचारली. ते म्हणले हिसाब दाखवा आम्हाला. तुम्ही सांगा तुमचं जर खरं तत्व आहे तर तुम्ही त्यांना कॅबिनला नेऊन तुमचा हिसाब दाखवला का नाही? त्यांनी 3 वेळा विचारलं, त्या अधिकाऱ्यांना विचारलं, साहेब हे दाखवू शकत नाही. म्हणले का? तिथे सगळं खरं चालतच नाही, तिथे सगळं खोटंच आहे आणि ही सगळी खोट्याची दुनिया आहे म्हणलं. आणि हा मुकदम दिसतोय हा प्युअर खोटा माणूस आहे. आज साहेब 2 महिने पगार नाही, तिसरा महिना चाललाय, म्हणजे करतात कोणासाठी? मग हे दिवाळीचा पगार नाही, आतापर्यंत पगार नाही, विचारा गेल्यावर कोणता कोणता प्रॉब्लेम आहे अशी यांच्या भाषा. तर हे मुकदमा सगाट ते 2 इन्चार्ज आणि हे युनियनवाले महाराष्ट्र मजदूर संघाचे कामगार नेते इरफान सय्यद यांना परेश मोरे, प्रवीण जाधव यांच्या तात्काळ गुन्हा जर दाखल नाही झाला तर आम्ही आंदोलन करणार आहे. कारण हा विषय देवेंद्र फडणवीस पर्यंत पण गेलाय, महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे पर्यंत गेलाय, आशाताई बुचके आहेत, नरेंद्र पाटील आहे, मनोजदादा जरांगे, सुरेश अण्णा धस आहेत, आम्ही सर्वांना बोलतोय. आणि राज्याचे सगळे मंत्री म्हणजे जवळजवळ जवळ 75% मंत्र्यांना भेटून ह्या पुणे जिल्ह्यात दादा असतील सगळ्यांना सांगितलं आम्ही, सगळ्यांना पटतो विषय. पण काय होतं साहेब, ते हा हा म्हणणार तेवढ्या पुरते आणि त्यांचं हायती करणार. उद्या जर कुणाच्या केसाला धक्का लागला की महाराष्ट्र मजदूर संघटना केवळ जबाबदार राहील हे आज तुमच्या बरोबर करतो. आणि जर पोलिटिशियननी जर गुन्हा दाखल नाही केला तर आम्ही वर्षा बंगल्यावर नाही, इथं पहिलं आंदोलन करणार, दुसरं वर्षा बंगल्यावर आंदोलन करणार आहे. हे 2 दिवसात आम्हाला गुन्हा दाखल नाही, आताच्या आता झाला पाहिजे. तुम्ही या ठिकाणी आलेत, आता डिपार्टमेंटवाले आहेत, आम्ही 5-6 दिवस जर काही मारतोय, त्यांचं काहीच नाही, त्यांचं नुसतं निघा बाहेर थांबा. तुम्ही आता पाहिलं तुमच्या समोरच म्हणले चला चला एवढं यांचं काही काम आहे.
पण तुम्हाला कळतं नाही यांची कळकळ काय आहे. आज आम्ही 12 12
दबाव कोणाचा आहे? गुन्हा दाखल का नाही करून घेत? कोणाचा दबाव?
त्यांना त्यांना कळतच नाही. संघटनेचा इरफान सय्यदचा आहे का यांचं काय चाललंय का राजकीय दबाव आहे. आता आम्हाला माहिती आहे, आम्ही सर्वसामान्य कामगार आहे. जर यांनी गुन्हा दाखल नाही केला तर आम्ही रस्त्यावर उतरणार.
निश्चित आपण पाहतोय हे सगळे आजूबाजूचे जेवढी लोक आहेत हे टाटा मोटर्समधली महाराष्ट्र लेबर कामगार संघटनेचे हे सगळे कर्मचारी आहेत. व्हिडिओ जर्नलिस्ट भानुदास सेवरायसह प्रसन्न तरडे, Aapla Awaj, Pimpri Chinchwad.